आणि फेसबुकवर आपण दाखवत आहोत, त्यामुळे खूप छान वाटतंय आणि यामुळे मंडळाची प्रतिमा नक्कीच उंचावलेली आहे आणि मंडळ दिवसेंदिवस प्रगती करतोय आणि सोशल मीडियावर सुद्धा मंडळाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो, याचा खरंच आम्हाला आनंद होतोय. हॅलो हॅलो
आता यांचं सुरू झालं ते कवी संमेलन चालू करायचं तर काय सरांना विचारा.
करतो करतो. सुस्वागतम सुस्वागतम. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आयोजित चित्र शिल्प काव्य मैफिल आपण सुरुवात करत आहोत. अशा कार्यक्रमाचे सूत्रसंचालक आदरणीय अरुण म्हात्रे सर यांना मी विनंती करतो की या संपूर्ण महफिलीचं सूत्र आपण आपल्या हाती घ्यावं.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण केंद्राच्या वतीनं होत असलेले या आजच्या राज्यनाट्य स्पर्धेच्या पारितोषिक वितरणाच्या निमित्तानं होणाऱ्या या कविसंमेलनामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या कविसंमेलनाची मूळ गोष्ट घेऊन किंवा माती घेऊन तयार असलेला आमचा हा छोटा बारावीतला विद्यार्थी आहे, बारावी झालेला, जस्ट पास आउट झालेला आहे, मंदार Mahesh Lohar याचं आपण स्वागत करूया. मंदार हा सातारा इथल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकतो आहे. दहावीपर्यंत त्यांनी तिथे शिक्षण घेतलं. आता अलीकडेच मला आज त्यांनी सांगितलं की तो जे जे स्कूल ऑफ आर्ट्सची जी जी ई टी परीक्षा आहे तो पास झालेला आहे आणि तो आता जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये जाणार आहे. शिल्पकला हे काम, मातीकाम त्यांनी त्यांच्या बाबांकडूनच शिकलेलं आहे आणि हेरंब क्रिएटिव्ह आर्ट स्टुडिओ नावाचं एक सज्जनगडाच्या पायथ्याशी मानेवाडी येथे एक त्यांचं गाव आहे, तिथे त्यांचा स्टुडिओ आहे, तिथे हा काम करतो. बसोली ग्रुप नागपूरकडून चित्रशिल्प विषयातला ऑनलाईन नॅशनल लेवल अकरा कॉम्पिटिशनमधील नऊ कॉम्पिटिशनमध्ये ह्याला पर प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. दोन हजार एकोणीस साली पुन्हा गडगड आयोजित चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, Rotary Club of Karad online Covid nineteen corona corona poster making कॉम्पिटिशनमध्ये द्वितीय पारितोषिक, सी एम चषक दोन हजार अठरा एकोणीसमध्ये द्वितीय क्रमांक, आणि विद्युत मंत्रालय भारत सरकारतर्फे ऊर्जा संरक्षण राष्ट्रीय अभियानमध्ये राज्यस्तरीय त्याची निवड झालेली आहे. कोल्हापूर येथे रंगबहारमध्ये त्यांनी दोनशे दोन हजार सतरा ते दोन हजार वीसमध्ये प्रत्यक्ष शिल्प शिल्पकाम प्रात्यक्षिक केलेलं आहे आणि अनेक वेळा त्याला जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळालेला आहे, राज्यस्तरीय प्रथम क्रमांक मिळालेला आहे, देशस्तरावर त्याला द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. दिल्लीमध्ये झालेल्या परीक्षा पे चर्चा कार्यक्रमात त्याचं प्रदर्शनामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद करण्याची संधी आमच्या मंदारला मिळालेली आहे. खूप खरं तर त्याचे सन्मान आहेत, खूप मोठी लिस्ट आहे, पण छत्रपती उदयनराजे भोसले आणि माननीय श्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडून बालकलाकार शिल्पकार म्हणून त्याचा सत्कार झालेला आहे. इंटरमिडिएट ग्रेड परीक्षेमध्ये तो महाराष्ट्रात दहावा आला होता. दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवरच्या विचारांच्या पलीकडले बियॉन्ड थॉट्स या कार्यक्रमामध्ये जे पितापुत्र जोडी आली होती त्याच्यामध्ये हे दोघे, हा आणि त्याचे वडील आले होते. साताऱ्यात झालेल्या आर्ट फ्युजनमध्ये त्यांनी शिल्पकलेचं प्रात्यक्षिक केलेलं होतं. जागतिक जागतिक मराठी अकादमीचं जे साताऱ्यामध्ये संमेलन झालं त्या संमेलनामध्ये हा महेश उभा होता, मंदार उभा होता शिल्प करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अकरा एक दोन हजार पंचवीस म्हणजे अगदी अलीकडे या म्हणजे या वर्षीच्या जानेवारीमध्ये रयत शिक्षण संस्थेचे कुलगुरू यांचं प्रत्यक्ष शिल्प मंदारने साकारलेलं आहे. तर या मंदारसाठी आपण खूप टाळ्या देऊया, जोरदार स्वागत करूया. आणि आता आम्हाला माहीत नाही आम्ही कवितांना किती डिस्टर्ब करू किंवा कवितेमुळे त्यांना किती या सगळ्या गोष्टीचा फायदा होतो. <clears throat> आपल्याला फक्त मी यासाठी सज्ज व्हायला सांगणार आहे की आज मला खूप आनंद होतो की माझ्या विक्रोळीमध्ये, मी अनेक वर्ष विक्रोळीमध्ये राहत होतो, त्याच्यामुळं एक विक्रोळीचा असा एक अभिमान आहे. त्या विक्रोळीमध्ये आदरणीय विठ्ठल वाघ यांच्यासारखा खूप बुजुर्ग असा कवी इथे आलेला आहे, त्याचा एक विषय विलक्षण आनंद. आणि ही सगळी माझी माझ्याबरोबरची मित्रमंडळी आहेत. आमचा प्रकाश होळकर काय, रमजान मुल्ला काय, तुकाराम धांडे काय, आमचे पुरुषोत्तम सदाफुले काय, किंवा ही जी सगळी मंडळी आहेत म्हणजे पारितोषिक पात्र मंडळी, ही सगळी मंडळी आज तुमच्यामध्ये खूप सुंदर सुंदर अशा कवितांचे शब्द पोचवणार आहेत. तेव्हा त्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. मी साधारणतः अंदाज घेतोय टाळ्या किती वाजतायत वगैरे त्याच्यावर वगैरे, म्हणून मी परत परत सांगतो आहे. कसं असतं की काही ठिकाणी टाळ्या वाजवायचा सांगतात ना, तेव्हा प्रेक्षक असे असतात की ते विचारतात, शेजारच्याला विचारतात दाद द्यायची का म्हणून वगैरे. तर इथे असं लोक नसणार असं माझी खात्री आहे. मोकळेपणे आज मोकळे हो, आज मोकळे बोलू, जीव एकमेकांचा जाळणे बरे नाही, असं सुरेश भटांनी लिहिलेलं आहे की हे तुझ्या अशा वेळी लाजणे बरे नाही, चेहरा गुलाबाने झाकणे बरे नाही, ऐक तू जरा माझे सोड मोह स्वप्नांचा, आजकाल स्वप्नांचे वागणे बरे नाही.
ग सांडून जाते एक दिवस ती पुन्हा रे त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जात दिवस ती पुन्हा रे त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा रे त्याचे जगणे.
क्या बात, इतका सुंदर आवाज आणि इतकी सुंदर एखाद्या कवी संमेलनाची, ते आम्हाला त्रासदायक आहेत. जरा कृपया पुढे येऊन बसलात तर आम्हाला खूप आवडेल. विशेषतः पाठीमागे अगदी जी शेवटच्या रांगेत माणसं आहेत त्यांनी कृपया या पुढे या, छान जागा आहे आणि ती भरली तर आम्हाला फार आनंद होईल वगैरे. जसं रमजानची ही करण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करतायत, पण मला महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्राचं खूप आभार मानावे वाटतात. गेली जवळजवळ तीन चार वर्ष मी या मंडळाशी खूप संबंधित आहे. याचं कारण ज्या वेळेपासून रविराज येळवे यांनी कामगार आयुक्त म्हणून ही सगळी सूत्र हातात घेतलीत, अशी एक शिक्षा मिळालेली आहे रविराज साहेबांना, तर ती मनातल्या मनात हेच म्हणते की बरं झालं, असंच पाहिजे, असंच पाहिजे. असं तर एकदा टाळ्या जोरदार रविराज येळवे सरांसाठी होऊ द्या. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक खूप वेगळा आवाज तुम्हाला ऐका आहे. आणि दोनच एकच एकच शेर मला नेहमी म्हणावंसं वाटतं याच्यासाठी की या आदमी नाही,
एकटं रडत बसण्याचं. तुम्ही कोपऱ्यात रडत बसलेले आहात हे आजकाल चेहऱ्यावरून कळत नाही. प्रश्न आपण विचारल्याखेरीज समोरचा माणूस काहीच बोलत नाही. बोला आपल्या माणसांशी, जाणून घ्या काय चाललंय त्यांच्या मनातलं, विचारा त्यांना काय खुपतंय, शल्य आहे नेमकं कसं.
मनापासून फक्त इतकंच म्हणा, मी देईन तुला साथ. या सगळ्या एका गोष्टीच्या भोवती असलेली ही सगळी कविता आणि एका बाईचं सांगणं, यांच्या शब्दासाठी मला पुण्या पुण्याला जावं लागतं आणि तिकडे कार्यक्रम करावे लागतात. इतकं यांचं कार्यक्रमावर, कामगारांवर आणि सगळ्या
आयुष्याची वाट तुडवताना फसगत होत जाते माणसं.
घालावे टाके, इतकी अलगदपणे त्यांनी आपल्या सगळ्या दुःखाची मांडणी केलेली आहे. पुरुषोत्तम सदा,
आता वसंत येईलच, आता वसंत येईलच.
क्या बात आहे, वा किरणजी वा. बघा इतक्या सगळ्या अत्यंत तलखीच्या दिवसामध्ये इतक्या उकाड्यात कोणतरी असं म्हणतं की वसंत येईल, हे किती बरं वाटतं आपल्याला. कारण एक आशावाद आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे असं सांगणारे नारायण सुर्वे हे सुद्धा असं सांगत होते की सारस्वतानं थोडासा गुन्हा करणार आहे असं म्हणत त्यांनी इतका मोठा गुन्हा केला की एक संपूर्ण कामगार चळवळ लेखकांची, साहित्यिकांची त्यांच्या या सगळ्या शब्दांच्या जोरावर उभी राहिली आणि त्यातून निर्माण झालेले अनेक कवी जे प्रत्यक्ष कामामध्ये असतात पण ते त्याचवेळी कविता म्हणत असतात. यानंतर मी विनंती करणार आहे मंगेश सावंत यांना की त्यांनी आपली कविता सादर करावी. मंगेश सावंत परत एकदा या सगळ्या स्पर्धेमधले विजेते कवी आहेत आणि उत्तम सादरीकरण कसं असावं कवितेचं त्याचा उत्तम नमुना म्हणजे आमचे मंगेश सावंत आहेत. ऐकूया मंगेश सावंत यांना.
विठ्ठला माहीतच नाही रे विठ्ठला तुझ्या मंदिरात. धन्यवाद. एकच कविता की आणखी एकच? धन्यवाद.
चला मंगेश सावंतजी, आपलं खूप खूप आभार, फार सुंदर. आपण अशोक बारसकर यांच्यासाठी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. तर ते असे बरेच लोक आहेत आपल्याकडे की वय जरी झालं तरी त्यांची दृष्टी खूप तरुण असते, हिरवी असते. असो, यानंतर मी विनंती करतो भानुदास शेवाळे यांना की त्यांनी आपली कविता सादर करावी.
धन्यवाद सर. खरं तर सर्वप्रथम धन्यवाद कामगार कल्याण मंडळाचे आणि ज्या सरांना आम्ही कुठंतरी टी व्हीवर कुठंतरी आकाशवाणीवर ऐकायचो, आज त्यांच्यासोबत बसण्याची किंवा त्यांच्या सावलीला मागे बसण्याची संधी आली, खरोखरच आयुष्याचं सार झाल्यासारखं वाटतं. माझं नाव भानुदास शेवाळे, जालना. माझ्या कवितेचं नाव आहे बाप. कुठे गेला, काय करतोस, काय जमतं की नाही.
खात्री आहे आत्ता बारावीत आहे किंवा आता नव्याने तो जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये जाईल, पण उद्याच्या सगळ्या शिल्पकारांच्या क्षितिजावर किंवा कलाकारांच्या क्षितिजावर मंदार लोहार हे नाव हे निश्चितपणे अग्रक्रमाने येईल. त्याला आपण पुढच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीचं शिल्प करताना किंवा आविष्कार करताना पाहू. यानंतर मी विनंती करतोय भरतकुमार मोरे यांना की त्यांनी आपली कविता सादर करावी. भरतकुमार मोरे. ही सगळी कामगार मंडळी आहेत आणि कामगारचं आयुष्य जगताना त्यांच्या आयुष्यात आलेली सगळे जे वेगवेगळ्या गोष्टी आहेत ती कवितेतून साकार करतात. खरं तर ह्या मंडळींना त्यांच्या कामाच्या सगळ्या घाईमध्ये किंवा कामाच्या सगळ्या आघातामध्ये लिहायला वेळ मिळणं कठीण असतं. ज्या पद्धतीचं काम असतं, खूप जण शिफ्टिंगमध्ये शिफ्टमध्ये काम करतात, पण तरीसुद्धा कवितेची आवड आणि शब्दांवरचं प्रेम आणि शब्दांवरची हुकमत हे त्यांना लिहायला भाग पडते आणि त्यातून हे सगळे कवी जन्माला आलेले आहेत. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया भरतकुमार मोरे यांचं.
विचारपीठावरील कविवर्य, फडफड करतोय आपण, पंखाची निष्कारण फडफड करतोय आपण, सोप्या सोप्या गोष्टी अवघड करतोय आपण.
तुझं न येणं पावसाळी, तुझं न येणं पावसाळी म्हणजे कर्ज लपला पाऊस कसा दडला पाऊस, प्यार तुम्ही बाटली न मिनरलच वॉटर, प्यार तुम्ही बाटली गटार ना.
फार सुंदर त्यांनी गझल सादर केली. कविता संग्रह जो पॉप्युलर प्रकाशननी खूप वीस पंचवीस वर्षापूर्वी काढला आणि महानोनानंतर, नादो महानोनानंतर जी एक शेतकी कविता, मराठीची कविता आहे, शेतातली कविता, ती लिहिण्याचं ब-
चे राज्यमंत्री आदरणीय ॲडव्होकेट आदरणीय ॲडव्होकेट आशिष जयस्वाल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच.